जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये होत्याचं नव्हतं झालं. प्रचंड अशी वित्तहानी देखील झाली. शेती पिके असेल ती शेती पिके देखील वाहून गेली. शेतीचंसुद्धा प्रचंड असं नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या पशुधनाचं देखील प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. अनेक गावांना या महापुरानं वेढा टाकला होता. अनेक कुटुंबांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील एकुरके गावात देखील या पाण्याने शिरकाव केला होता आणि अनेक घरात हे पाणी गेल्याने अनेक कुटुंबाचे जे अन्नधान्य असतं ते देखील खराब झालं. आपल्यासोबत या गावचे नागरिक, या रहिवासी महिला देखील आहेत. तर मावशी, काय सांगाल, कधी पाणी आलं होतं आणि कसं बाहेर पडलो आपण?
मंगळवारी आलं.
मंगळवारी संध्याकाळी पाणी आलं. निम्याराच्यार पाणी आल्यामुळे त्यामुळे सामान आम्हाला भरतच आलं नाही. काय पूर्ण वाटोळं झालं आहे आमचं.
झोपेतच पाणी आलेलं आहे.
समजा पाक कडवा वैरण गेली, जनावरं पण गेले ते आमचे वाहून, शेळ्या गेले त्या, खाय प्यायचं धान्यसुद्धा वाहून गेले, पीठ मीठसुद्धा नाही आम्हाला. आम्हाला लवकरात लवकर शासन पाठवून द्यावं काय तर.
पाणी आलेलंच हे कधी कळलं? किती वाजता, रात्री किती वाजता बाहेर पडलो यातून?
आम्ही पहाटात 3च्या सुमारात बाहेर पडलो, 3:30-4च्या सुमारात. काहीच कळलं नाही पाणी आलेलं. एकदम अचानक पाणी आलं, काय करणार आम्ही? लेकर घेणार का पसारा उचलणार आम्ही? सांगा बरं तुम्ही.
सगळं नुकसान झाले आमचं, काहीच राहिलेलं नाही.
नेमकं काय करायचं तेच कळालं. नुकसान मुलकाच झालं आमचं.
सगळे नुकसान झाले आमचे, काहीच राहिलेलं नाही.
जनावरं वैरणसुद्धा नाही आमच्या. काय काय टाकायचं आता आम्ही? पाणी तर मुलकाचं आलेलं आहे. समजा घाण, समजा पसारात समजा घाण येऊन बसली, मळ समजा गाळसुद्धा.
राहू सुद्धा वाटेना त्याच्यात, अशी इतकी घाण वास यायला लागली नुसती. लय वास यायला लागली.
आम्हाला राहणे सुद्धा सोय नाही नीटनेटकी.
लक्ष्मी बोल की थोडी.
लहान मुलं असतील तर त्यांना कसं घेऊन गेलो बाहेर?
शाळेत आम्ही घेऊन गेलो, काय करायचं मग आता? लेकरं समजे पाक समजा पसारा सुद्धा इथंच पडलाय.
किती कुटुंबात माणसं आहेत तिथे?
कुटुंबात आमच्या 40-50 माणसं आहेत इथले, 5-6 कुटुंबाची.
मावशी, काय सांगाल, कसं बाहेर पडलो या पुरातून?
बाहेर पडलो म्हणजे आम्ही पाऊस आला की हाय असं सामान टाकलं आणि लेकरं बाळ घेऊन आम्ही गेलो, जनावरं घेऊन गेलो. मग जनावर शासनानं आमची सोय करायची, जनावरांची बी सोय करायची. मग शासनानं आम्हाला दिल्यावर आम्ही जनावरांना काय द्यायचं? मग त्याने आम्ही ताबडतोब आमच्या जनावरांची सोय करावी.
किती घरात किती फूट पाणी होतं?
घरात पोट होतं म्हणजे छाती एवढं पाणी होतं.
काय काय नुकसान झालं घरातलं?
घरातलं नुकसान म्हणजे अन्नधान्य हे सगळं वाटोळं झालं त्याच्यात.
मग आता कसं राहिलो, कसं
राहिलो म्हणजे आता पाणी कमी झालं की आम्ही साफसफाई केली आणि इथं येऊन राहिलो.
2-3 दिवस पुराचं पाणी या ठिकाणी असेल तर कसं राहिलो?
राहिलो या पुरात राहिलोच ना आम्ही, शाळेत जाऊन वर राहिलो.
खाण्यापिण्याची कशी सोय?
गावातल्या सरपंचानं केली ते आपली ते त्यात राहिलो आम्ही.
मावशी, काय सांगाल, काय या पुराबद्दल सांगाल?
काय पुराबद्दल सांगायचं, सगळी अचानक झाल्यामुळं काहीच करता आलं नाही आम्हाला.
सगळं जागेला टाकून असं गेलो आम्ही.
आणि आमची म्हातारी एक पडली पाय घसरून, त्यात आम्ही ऑपरेशनला ती माणसं देत आहे तिशी.
किती लय नुकसान म्हणजे अति झालंय असं आम्हाला वाटतच नव्हतं एवढा पूर येईल आणि असं नुकसान होईल म्हणून आम्ही आपल्या अंगाच्या कपड्याशी बाहेर पडलो आम्ही. काहीच माहिती नव्हतं असं एवढं होईल असं. मागं एकदा पूर आला त्याच्या विश्वासावर आम्ही थांबलो, त्याच्यामुळे काहीच बाहेर काढलं नाही ह्यातली वस्तू कुठलीच.
हा, कधीच अशी घटना घडली नाही, पहिल्यांदाच घडली.
लय भरपूर नुकसान झाले.
मावशी, शाळेचे लहान लहान मुलं असतील, त्यांचे दप्तर असतील,
ती सुद्धा भिजली.
आम्ही ती सगळे भिजली, आमची लेकरं शाळेतच जात नाही.
हा, ती सुद्धा आम्हाला बाहेर सामान नेता आलं नाही.
ती लेकरांना कपडे सुद्धा आम्ही 4-4 दिवस एकच कपडे घातले, ते कपडे पण त्यांची काय काढण्यात आलं नाही. काय करायचं?
महत्त्वाचे कागदपत्रे असतील घरात, ती कशी आहेत?
भिजली सगळी, काय राहिलेलं नाही. आम्हाला साड्या सुद्धा नेसा नाही, तेव्हा अंगावरच्या साड्या काय सुद्धा नाही, कपडे नाही ना, काहीच काढता आलं नाही, सगळं भिजलेलंच आहे.
शासनाची काय मदत आली का?
काय सुद्धा आली नाही मदत.
काहीच नाही, शासनाची काहीच नाही मदत आम्हाला भेटली अजून तर.
आता ही जी पूर येणार होता तर याबद्दल काय सांगितलं होतं तुम्हाला?
काय आम्हाला नव्हतंच, माहितच नव्हतं. फक्त पसारा भरा म्हणले, पण सूचना केली पण
अहो सूचना केली परंतु आम्हाला असं वाटलं नाही की एवढं येईल. मागं एकदा पूर आलता पण असं त्या विश्वासावर आम्हाला वाटलं एवढं वाढणार नाही पाणी, त्याच्यामुळे आम्ही काहीच केलं नाही, काढले नाही, सगळ्या वस्तू ही तशाच राहिल्या घरात.
वाटलं नाही की येईल असं. हा.
मावशी, जनावरांचं वगैरे काय नुकसान झाले?
जनावरच काय मला कळत नाही.
जनावराला वैरणच नाही आहे ना, त्याच्यामुळे काय करायचं. तुम्ही एक वेळेस माझं तिकडं घर एकदा बघून जावा, म्हणजे कळतंय तुम्हाला पुरामुळे आमचं काय झालंय ते.
किती चिखल वगैरे साचला, किती
बघा ना तुम्ही, अजून चालू आहे ती माझी स्वच्छता करायला चालू आहे. माझी सासू पडली आहे, ती पाय घसरून पडली आहे पाणी असल्यामुळं, तर तिचं हिथनं हे मोडलंय, ऑपरेशनला नेलंय तिला सोलापूरला, पण अजून ऑपरेशन झालं नाही तिचं, काहीच नाही अजून त्याला सुद्धा.
शासनाची काय मदत आली का? शासनाकडून काय अपेक्षा आहे, पण काय मदत आहे?
मदत करायला पाहिजे ना त्यांनी, आमच्या पुरामध्ये जेवढं नुकसान झालं ना त्यांनी द्यायला पाहिजे आम्हाला.
किती लाखात नुकसान झालं असेल?
शेताचं पण भरपूर आहे, कारण की आम्ही तर कांदा जे पेरलेलं होतं ना, बीज आमचं 40 आणि 50 हजाराचं होतं, आणि त्याला थोडा खर्च होतो का आमचा? भरपूर आलेलं असं पूर्ण काहीच नाही आहे रानात आमच्या, पूर्ण काळी पडले ते रानात.
काय काय पिकं गेली?
मी सुनीता जितेंद्र कोल्हाळ एकुरके. आमची अशी नुकसानी झालेली आहे की आमचं घर तर पाण्यात आहे ते आहेच, पण आमचं जे काही क्षेत्र आहे शेताचं ती सुद्धा पाण्यात आहे. सीताफळाची बाग, कांदा, ऊस, आमचं एक सुद्धा पीक राहिलेलं नाही याच्या संदर्भात. आणि मदत म्हणलं की शासनाला आमचा पंचनामा करायला आलं, कुठं कार्ड कुठं अशा गोष्टी विचारायचं तर आम्हाला कल्पना होती की पूर येणार आहे, पण जर वेळी आमच्या शेताच्या कट्ट्यावरनं पाणी जातं आम्हाला वाटलं तसंच जाईल. त्याच्यामुळे आम्ही आमच्या घरातलं फर्निचर किंवा बारीक सारीक वस्तू काढू शकलो नाही, काढलं ते आम्ही आमचा जीव आणि लहान मुलं.
काय शासनाकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला शासनाकडून अशी अपेक्षा आहे की आम्हाला आता आम्ही कसं आमच्या आमच्या हिमतीवर जगू शकू, पण आम्हाला इथं राहण्यासाठी एखादं चांगलं घरकुल किंवा आम्हाला चांगली भरपूर आमच्या शेतात सीताफळाची बाग आहे त्याची नुकसानी झाली त्याची पण आम्हाला भरपाई मिळावी. थोड्या तुटपुंच्या मत्रात आमची लेकरं इंजिनिअरिंगला 10वी 12वीच्या शिक्षणाला ते आम्हाला त्याच्यासाठी तेवढं पुरेल काही आमच्या मनातनं खंत आहे. आमचं शेत पण पाण्यात आणि घर पण पाण्यात आहे.
किती लाखात नुकसान झालं असेल?
आमचं तुम्हाला सांगू का, शेतातलं सांगितलं तर आम्ही उत्पन्न काढू शकत नाही.
कसं काय सांगायला येतंय ना आता. हं?
आमची 1 एकर सीताफळाची बाग म्हणलं तर आम्ही 3 ते 4 लाख रुपये उत्पन्न काढत होतो, पण आता आम्हाला सध्या 2, 2.5, 3 एकर सीताफळाची बाग आमची पाण्यात आहे आणि कांद्याचं पीक त्याचा भरवसिक भाव नसतो.
येतंय का? काहीच नाही आहे ना त्याचं.
आम्ही त्याला पेरून करून लागणी करून सगळं बाजूला झालेलो आहे, पण आता उत्पन्न आमचं येण्याची शाश्वतीच नाही. नाही म्हणजे नाहीच.
खर्च किती होतंय ना आम्हाला, खर्च भरपूर होतोय आम्हाला उत्पन्न, पण भावाचं काय नसतंय. आणि आता असं झाल्यावर काय करायचं शेतकऱ्याने?
आता येणंच खरं नाही.
तुम्ही एक वेळेस का नाही आमची घराची परिस्थिती बघून जावा, म्हणजे चालू आहे अजून आमचं करायला, त्यावेळेला पण तुम्हाला कळेल ना काय परिस्थिती आहे. आता सध्या आम्हाला पांघरायला सुद्धा काय नाही, सगळं ओलं आहे बाहेर, काय करायचं आम्ही?
लहान लहान लेकरं बाळ आहे ते, मग त्या लेकराशीला पांघराय तर नको का? सगळे डास आता झाला, आता हे घाण असा वास उठलाय घराचा की जर ह्यात भिजत घातलाय काय की सगळं असं विचित्र झालंय.
इतकी लहान आहे ती, इतका विचित्र वास आहे घरामध्ये.
आणि बाग आता उद्या आज म्हणजे एक आठवड्यात तोडायला आलेली आहे बाग, पूर्ण काळी पडले.
तसं गेलं.
शेतात झाड नाही ते फळ पण चांगलं राहिलं नाही, सगळं काळा काळा दांडा गेलं, काळा पडले.
शेतकऱ्याचं कसं असतं, शेतीवरच सगळं असतं ना हो. लेकरांचं शिक्षण ते, आता ह्यांची मुलं शिक्षणाला येते ना, काय करायचं?
ऊस गेली, ऊस गेली, सीताफळ गेली. आता सीताफळ 8-15 दिवसात तोडायचं म्हणल्यावर त्याचं तोडा कुठं?
सगळंच उत्पन्न गेलं मेन म्हणजे, मग लेकरं कशी शिकवायची सांगा तुम्ही? आमची मुलं कशी शिकवायची आम्ही?
एक एकर सीताफळ 3-4 लाखाचं होतं, 1.25 एकराची बाग आहे, एक त्याला एक फळ पण राहिलं नाही.
हं? आम्हाला वर्षभर तेवढ्यासाठी राबायला लागतं की आम्हाला काहीच नाही आहे तसं आमचं उत्पन्न यंदा.
जर पाहिलं तर किती वय आहे काका?
माझं लांब वय येऊन 75च्या
95
85ला वय
पुढं लांब आहे.
95
काय कधी असं आलं होतं आपण?
कवाच नाही. आमच्या ह्या इथून यायचं मसोबा उतूर हे खाल्ल्या मळ्यात हे यायचं.
पहिल्यांदाच आहे.
हे आता कळते असं मागल्या का 4-5 वर्ष आलं की आमच्या इथं खाली लागलं होतं, पण त्याच्यावर आलं नाही.
आता तुमच्यासारखे वयोवृद्ध माणसं ह्या पुरातून कसं निघलो रात्री?
आम्हाला पण तसंच वाटलं, विहिरीत गोळ्या टाकल्या की माघारी गेले,
काय हे पाणी असं तर आम्ही गेलो गुडघ्यावर पाण्यावरनं, हे गुडघ्यावरनं हे पाण्यावरनं गेलो निघून.
लेकरांनी धरून काढलं बाहेर हाताला धरून.
पाणी आल्याचं कसं कळलं?
पाणी आल्यावर घरात पाणी शिरल्यावर लगेच पाणी शिरलं घरातून.
पाणी शिरलं, पाठीमागनं आलं, हिकुंड आलं आणि हिकुंड आलं, तीन ह्याच्या टप्प्यातनं पाणी शिरलं घरात आणि पाठीमागनं बी आलं.
हां, हे कोण आलं, दोन्ही कोण पाणी आलं असं. हे हे कोण बी आलं आणि हे कोण बी आलं पाणी. आणि आधारचं काय कळतंय.
त्यावेळेस लाईट
लाईट नव्हती त्यावेळेस ना, त्याच्यामुळं
लाईट बी गेलती, लाईट बी नव्हती, गेलती
कसं
सूचना
नाही कळलं.
निघायचं?
आलती आम्हाला ग्रामपंचायततर्फे, म्हणा की सूचना आलती आम्हाला ग्रामपंचायततर्फे, पण आमच्या मनात नव्हतं की आम्हाला एवढा पूर वाहून
लाईट बी गेलती. काय करायचं
एवढं पूर कधीच आला नाही, आला पहिला तिथनं पाठीमागत गेला ना,
येईल. आम्हाला कसं वाटलं की जाईल शेतातून, आणि त्याच्यामुळं घरात आम्ही जरा सेफ आहे असं आम्हाला वाटायचं. आणि तसं पाऊस चालू होता ना, सूचना नाही असं नाही, सूचना आलेली, पण घरात पूर शिरायला एवढी मनात वाटत नव्हती भीती.
मग तुझ्या पोरांनी काय केलं, समजा ह्या काय लय समजी माणसं जमली पळत आली, समजा सलाबावर नेऊन टाकले.
वैरण
सलाबावर बघाय तुम्ही आहे का नाही, तुम्ही समक्ष बघा, भिजले समजा काय नाही, कागद वर टाकला पण
ती पण भिजलंय. आता आम्ही तीच भरताव.
जनावराला टाकीन म्हणलं तर
काय टाकायला
काय नाही
आमच्या शेतात वैरण नाही आता
शेतात आम्ही तर फरिशात नेऊन बांधले, वैरणच नाही आम्हाला टाकायला पण.
हां, वैरणी नाही आता काय करायचं जनावर ही.
आपण जर पाहिलं तर या महापुराने प्रचंड असं नुकसान झालेलं आहे.
हां,
कधीही न भरून येणार हे नुकसान आहे.
नाही नाही बरोबर.
शासन प्रशासन जे मदत देतं ते तुटपुंजीच असणार आहे, परंतु ह्या बांधवांचं जे नुकसान झालेलं आहे ते अपरिमित आहे असं आहे, जे की त्यांनी कितीतरी वर्ष कष्ट करून ही जमापुंजी जमवली होती, परंतु एका महापुरानं होत्याचं नव्हतं केलं आणि शेतकऱ्यांच्या ज्या बागा आहेत त्यांचं जे घराचं नुकसान झालं, हे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे आणि हे कधीही न भरून येणार आहे आणि हे भरून येण्यासाठी याला अनेक दिवस देखील जातील.
लाखामध्ये.
शासनाची मदत देखील यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.